कोरोनाची रुग्णसंख्या वाढल्यास सुविधेसाठी सेव्हन हिल्स आणि कस्तुरबा रुग्णालयामध्ये 112 बेड्सची सोय करण्यात आली आहे. कोरोनाची लक्षणं असल्यास आणि गर्दीच्या ठिकाणी मास्क घाला, स्वतःला इतरांपासून दूर ठेवा अशी नियमावलीच पालिकेनं आता जाहीर केली आहे. चीन आणि थायलंड सरकारनंही कोविडबाबत सतर्क आहे. चीनमध्ये आजार तपासणीसाठी जाणाऱ्या रुग्णांमध्ये कोरोना व्हायरस आढळून येण्याची प्रकरणं दुप्पट झाली आहेत. लोकांना बूस्टर शॉट्स घ्यायचा सल्ला आता पालिका देते. हाँगकाँगमध्ये कोविड विषाणूचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. तर कोरोनामुळे आतापर्यंत 31 रुग्णांचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळते. covid-19 बाधित पॉझिटिव्ह असणाऱ्या नमुन्यांची टक्केवारी गेल्या काही वर्षातली उच्चांकी पातळीवर पोहोचली. यापूर्वी कितीही डोस घेतले असतील तरी पुन्हा एकदा कोविड व्हॅक्सिन घ्या असा सल्ला हाँगकाँग सरकारनं दिलाय. ज्या नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे आणि ज्यांना पूर्वीपासूनच आजार आहेत अशा नागरिकांनी हाँगकाँग सरकारनं महत्त्वाचा सल्ला दिलाय.